मोहोळ तालुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा अ, निकाल लागला असून अ, जे उमेदवार जे उमेदवार अ, निवडून आलेले आहेत त्यांचा सत्कार करण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार अ, गोरे हे लांबोटी येथील हॉटेल जयशंकर येथे सदिच्छा भेट देऊन अ, नरखेड गटातील झेडपीला निवडून आलेले लखन शिंदे आणि कामती गटातून निवडून आलेले अ, विमलताई खताळ आणि अक्षय खताळ व पंचायत समितीला निवडून आलेले अ, कोमलताई आवताडे आणि अ, अंकुश आवताडे यांचा या ठिकाणी अ, सत्कार करण्यात आला. पालकमंत्री अ, जयकुमार गोरे यांचा यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आणि पुढच्या वाटचालीस अ, त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि जाता जाता पालकमंत्र्यांनी अ, असं सांगितले की येणाऱ्या निवडणुकीत दोन हजार एकोणतीसला विधानसभेवर अ, भाजपाचा अ, कमळ फुलेल असा शब्दही त्यांनी दिला. अ, जनमत न्यूज, मी मेहबूब शेख.